नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आठवी N M M S जी की ही परीक्षा आज झालेली आहे आणि मॅथचा पेपर आपण जर पाहिला तर खूप सोपा होता. काही प्रश्न होते, थोडासा विचार करायला लागला, परंतु संपूर्ण पेपर हा खूप सोपा होता. तर आपण याची उत्तरसूची पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक पहा, आपल्याला विसंगत पद विचारलेलं होतं आणि पहिला प्रश्न दिलेला होता. त्या प्रश्नाचं उत्तर आहे आर बी, पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर होतं एफ यू एच एस, पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक तीन विसंगत पदवरतीच विचारलेला होता, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आपण या व्हिडिओमध्ये फक्त उत्तरे पाहणार आहोत. स्पष्टीकरणाचा व्हिडिओ मी तुम्हाला काही थोड्या वेळातच ग्रुपवर यूट्यूबवरती टाकणार आहे, तो पाहायचा आहे. प्रश्न क्रम क्रमांक चार याचं जर बघितलं आपण उत्तर, आकृतीवरती विचारलेला होता प्रश्न, आकृतींचा सहसंबंध, पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पाच पहा, तर आपल्याला सहसंबंधावरती तीन प्रश्न होते आकृतीवरती. प्रश्न पाचचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न सहा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सात पाहूयात. प्रश्न क्रमांक सात या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक आठ, प्रश्न क्रमांक आठ याचं उत्तर आहे पंच्याऐंशी, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक नऊ या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बहात्तर. प्रश्न क्रमांक दहा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अकरा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नव्वद. प्रश्न क्रमांक बारा या प्रश्नाचं उत्तर आहे तीनशे ब्याण्णव, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तेरा वेन आकृतीवरती प्रश्न विचारलेले होते. पहा प्रश्न क्रमांक तेरा या प्रश्नाचं उत्तर जर बघितलं आपण पर्याय क्रमांक तीन आहे. चौदा बघा, I P L स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या एकूण खेळाडूंची संख्या किती, तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार दोनशे पाच. प्रश्न क्रमांक पंधरा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकशे सत्तावीस. प्रश्न क्रमांक सोळा दिशेवरती प्रश्न विचारलेले होता आपल्याला. विजय एका ठिकाणाहून पूर्वेकडे चार किमी अंतर चालत गेला, डावीकडून वळून डावीकडे वळून त्याने एक किमी अंतर कापले, त्यानंतर तो उजवीकडे वळून त्याने दोन किमी अंतर कापले, पुन्हा उजवीकडे वळून तो नऊ किमी अंतर चालत गेला. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक पहा, या ठिकाणी प्रश्न दिलेला होता विजय मूळ ठिकाणापासून किती अंतरावर आहे, तर ही कृती आपल्याला करायची होती. आणि या पद्धतीने जर बघितलं आपण सोळा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार दहा किलोमीटर. प्रश्न क्रमांक सतरा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वायव्य.
प्रश्न क्रमांक अठरा, प्रश्न क्रमांक अठरा कोडे विचारलेले होते आपल्याला आणि तीन प्रश्न याच्यावरती विचारलेले होते. अठरा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तीनशे ब्याण्णव. प्रश्न क्रमांक एकोणीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सातशे एकतीस. प्रश्न क्रमांक वीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बावन्न. पहा या ठिकाणी प्रश्न आपल्याला रांगेतील स्थानावरती विचारलेला होता. विद्यार्थी विद्यार्थिनींच्या एका रांगेत नंदिनी डावीकडून पाचवी आहे व रेश्मा उजवीकडून सहावी आहे. जेव्हा त्यांनी आपापसात जागा बदलली तेव्हा नंदिनी डावीकडून तेरावी झाली. तर त्याच्यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारलेले होते. रेश्मा उजवीकडून कितवी होईल, तर यावरती जर बघितलं आपण एकवीस या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार चौदावी. बावीसवा प्रश्न होता नंदिनी व रेश्मा यांच्यामध्ये किती विद्यार्थिनी उभ्या आहेत, तर बावीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तेवीस, पटपट आपण उत्तरसूची फक्त पाहूयात. स्पष्टीकरणाचा व्हिडिओ मी तुम्हाला काही कालावधीनंतर लगेच टाकेन, ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार गटात न बसणारी आकृती. प्रश्न क्रमांक चोवीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पहा या ठिकाणी एक घड्याळात चार वाजून तीस मिनिटे झाले असता जर मिनिट काटा पूर्व दिशा दर्शवतो तर तास काटा कोणती दिशा दाखवित असेल, तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक ईशान्य. सव्वीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दक्षिण. प्रश्न क्रमांक सत्तावीस, दोन हजार चोवीसचा विज्ञान दिन बुधवारी होता तर दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणतीसचा विज्ञान दिन कोणत्या वारी असेल, तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मंगळवार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, आपल्याला क्रमाने येणारी आकृती विचारलेली होती आणि अठ्ठावीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणतीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक तीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकतीस कोडेवरती प्रश्न विचारलेला होता, पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस प्रश्न क्रमांक तीन या पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक तेहतीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकशे शहाण्णव. प्रश्न क्रमांक चौतीस, आता हा प्रश्न जरा थोडासा वेगळा आलेला होता परंतु खूप सोपा होता, ज्यांनी सोडवला आहे त्यांना समजलाच असेल हा प्रश्न कशावर आधारित होता. प्रश्न क्रमांक चौतीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पस्तीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय चार. प्रश्न क्रमांक तुम्हाला चार गोल रंगवायचा होता, त्याचबरोबर छत्तीसला कोणता गोल रंगवायचा होता तर दोन आणि सदतीसला कोणता गोल रंगवायचा होता तर तीन. तर अशा पद्धतीने एक चार दोन तीन एक चार दोन तीन ज्यांनी रंगवलं आहे त्यांचं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक अडतीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस या प्रश्नाचं उत्तर एक येईल. प्रश्न क्रमांक चाळीस या प्रश्नाचं उत्तर जर बघितलं आपण तर पर्याय चार येईल. आता या प्रश्नामध्ये जर बघितलं आपण की सांकेतिक भाषेवरती प्रश्न विचारलेले होते आणि एक्केचाळीससाठी आपल्याला पर्याय तीन रंगवायचा होता, बरोबर आलेला आहे या विद्यार्थ्याचं. प्रश्न क्रमांक बेचाळीसला एक, प्रश्न क्रमांक ते त्रेचाळीसला पर्याय चार. तर अशा पद्धतीने हे तीन मार्क आपल्याला तिथे मिळणार होते. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बी सी बी. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चौदा. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास पहा. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास पर्याय क्रमांक दोन शहाऐंशी. प्रश्न क्रमांक पन्नास या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एखादा प्रश्न माझ्याकडून सुद्धा चुकू शकतो, त्यामुळे थोडंसं स्पष्टीकरण आपण घेणार होतो घेणारच आहोत, त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित स्पष्टीकरण करून सांगेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक बावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन डब्ल्यू. प्रश्न क्रमांक त्रेपन्न अक्षरांचा सहसंबंध विचारलेला. प्रश्न क्रमांक त्रेपन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चोपन्न पर्याय क्रमांक चार के एच. इथे सांकेतिक भाषा विचारलेली होती स्तंभ एक आणि स्तंभ दोनमध्ये, त्याच्यावरती प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक पंचावन्न पंचावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक छप्पनचं दोन येईल. प्रश्न क्रमांक सत्तावन्नचं पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणसाठचं पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक साठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एकसष्ट प्रश्न क्रमांक एकसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट पर्याय क्रमांक चार येईल त्याचं. प्रश्न क्रमांक चौसष्ट कागदाला घडी घातल्यानंतर ती कशी दिसेल हे आपल्याला यामध्ये प्रश्नामध्ये विचारलेलं होतं. आणि प्रश्न क्रमांक चौसष्ट या प्रश्नाचं उत्तर काय येईल तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पासष्ट प्रश्न क्रमांक पासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सहासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सदुसष्ट पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक अडुसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकशे तेहतीस. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर त्याचा येईल एकशे सॉरी एकशे चारशे पन्नास या प्रश्नाचं उत्तर येईल एकोणसत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
प्रश्न क्रमांक एकाहत्तर, आपल्याला दिलेले प्रश्न आकृती नव्वद अंशातून प्रतिघटवित फिरवल्यानंतर तिची आरशातील प्रतिमा कशी दिसेल हे विचारलेलं होतं. आणि प्रश्न क्रमांक एकाहत्तर या प्रश्नाचं उत्तर काय येईल मग, तर पर्याय क्रमांक चार येईल. प्रश्न क्रमांक बहात्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन त्रेपन्न. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे एकशे सव्वीस पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर पहा, पर्याय क्रमांक दोन येईल. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तरचं तीन येईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तरचं पाचशे पंच्याऐंशी येईल. प्रश्न क्रमांक शहात्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर पहा, याच्यापासून आपल्या खालील आकृतीची घडी घालून एक घन तयार केला तर पुढीलपैकी कोणती आकृती घन ठोकळ्याची नाही विचारलेलं. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे अठ्ठ्याहत्तरचं पर्याय क्रमांक एक ही येणार नाही. ठीक आहे, एमच्या विरुद्ध एल असेल, एक्सच्या विरुद्ध पी, तर व्हीच्या विरुद्ध कोण असेल, सी असेल. मग एक्सच्या विरुद्ध काय तर पी आहे, एमच्या विरुद्ध काय एल आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे प्रश्न विचारलेले होते. आणि व्हीच्या विरुद्ध सी असेल तर मग सी इथे कसा आला, तिकडे पाहिजे होता ना, ठीक आहे, समोर पाहिजे होता, त्यामुळे पर्याय क्रमांक एक. एकोणऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, प्रश्न क्रमांक ऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोनच. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी संख्या सहसंबंधावरती प्रश्न विचारलेला होता, पर्याय क्रमांक एक छत्तीस. प्रश्न क्रमांक ब्याऐंशीचं दोन येईल चारशे पासष्ट. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आठशे चौदा. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक शहाऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी पर्याय क्रमांक एक येईल उत्तर. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक नव्वद या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तर अशा पद्धतीने आपण आज झालेल्या पेपरची मॅटची संपूर्ण उत्तरसूची तुम्हाला सांगितलेली आहे. कदाचित माझ्याकडून सुद्धा दोन तीन प्रश्न या ठिकाणी चुकू शकतात, कारण आपण जर फायनल आन्सर कीनुसार पाहिलं तर त्यामध्ये उत्तर कोणतं येतं ते आपल्याला माहीत असणं गरजेचंच आहे. त्यासाठी फायनल आन्सर की येईलच. तोपर्यंत ही जी उत्तरसूची काढलेली आहे ही शंभर टक्के बरोबरच आहे, परंतु त्याच्यामध्ये दोन तीन प्रश्नांचा आपल्याला फरक दिसून येईल, कारण दोन तीन प्रश्न माझ्याकडून सुद्धा या ठिकाणी चुकू शकतात. तर अशा पद्धतीने आजचा पेपर खूप सोपा होता आणि ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी जर पाहिलं की नेहमी सांगितलेलं होतं घनाकृती ठोकळा असेल, कोडे असतील, तर याच्यावरती प्रश्न आलेलेच होते. त्याचबरोबर सांकेतिक भाषा, ओके, तर अशा पद्धतीने ही उत्तरसूची या ठिकाणी काढलेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला सॅट या प्रश्नपत्रिकेची उत्तरसूची काढायचीच आहे. ओके, लवकरच व्हिडिओ अपलोड होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जे विद्यार्थी पुढे एन एम एसची तयारी करत आहेत त्या विद्यार्थ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच. धन्यवाद.